बूथ किट. बूथ किट हे मतदानाच्या दिवशी प्रत्येक बूथवर काम करणाऱ्या कार्यकर्त्यांसाठी अत्यावश्यक आणि अत्यंत उपयुक्त असं साधन आहे. मतदानाच्या दिवशी जेव्हा वेळेचा, गोंधळाचा आणि प्रतिस्पर्ध्यांच्या हालचालींचा दबाव असतो, तेव्हा हे बूथ किट कार्यकर्त्यांसाठी एक प्रभावी मार्गदर्शक साधन ठरतं. या किटमध्ये बूथ कार्यकर्त्यांचे I card समाविष्ट असतं, ज्यामुळं ते अधिकृत प्रतिनिधी म्हणून बूथवर काम करू शकतात. त्यासोबतच अल्फाबेटिकल यादी, म्हणजेच मतदारांची नावानुसार मांडलेली यादी दिली जाते, जेणेकरून मतदारांची माहिती शोधणं जलद आणि सोपं होतं. याचबरोबर बूथनुसार प्रिंटेड मतदार यादी उपलब्ध असते, ज्यामध्ये बूथवरील सर्व मतदारांची क्रमवारी, वॉर्ड, घर क्रमांक इत्यादी तपशील असतो. ही यादी मतदानाच्या वेळी मतदार ओळखण्यात अत्यंत उपयुक्त ठरते. या व्यतिरिक्त किटमध्ये pen, notepad, badge, stickers, voter स्लिप्स आणि इतर आवश्यक प्रचार साहित्य देखील असतं, जे बूथ कार्यकर्त्यांना योग्य प्रकारे मतदारांशी संपर्क साधण्यासाठी मदत करते. एकूणच बूथ किट हे मतदानाच्या दिवशीची तयारी अधिक व्यवस्थित, प्रभावी आणि वेळ बचत करणारी बनवते. याच्या मदतीनं प्रत्येक कार्यकर्ता अधिक आत्मविश्वासानं आणि नियोजनबद्ध पद्धतीनं काम करू शकतो.